अर्ज दरवर्षी लोक करतात विश्वासार्हता वाढली आहे आपण म्हटलं विश्वासार्हता वाढली की विश्वास असल्याशिवाय लोक मागणी नाही करतात चांगला प्रतिसाद या मिळतो आणि नगरविकास विभाग देखील माझ्याकडे असल्यामुळे शेवटी सर्वसामान्य माणसाला जास्तीत जास्त सोयीसुविधा मिळाल्या पाहिजे त्याला परवडणाऱ्या किमतीत घर मिळालं पाहिजे चांगल्या दर्जाचं घर मिळालं पाहिजे वेळेत घर मिळालं यासाठी काही नियमांमध्ये देखील बदल करण्याची आवश्यकता पडली तरी गृहनिर्माण दोन हजार लॉटरी काढली

लॉटरी लागली पण आणि त्यांना आपण घरांचं हे आणि त्याच्यामध्ये तुमचे पत्रकार पण होते आणि पोलीसही होते आणि नागरिकही होते त्यामुळे अतिशय पारदर्शक पद्धती ही म्हाडाची लॉटरी निघते गेल्या आठवड्यामध्ये आम्ही पुणे पिंपरी चिंचवड सहा हजार चारशे घरांची लॉटरी काढली आता परत या तीन चार महिन्यामध्ये आणखी लॉटरी काढली आज ज्यांना घर मिळाली त्यांचं अभिनंदन करतो आणि ज्यांना मिळाली नाही त्यांना शुभेच्छा देतो पुढच्या लॉटरीत त्यांना पाच वर्षामध्ये साधारणपणे दोन लाख घर बांधण्याचा उद्देश काय नेमकं पाच वर्ष दोन लाख आठ प्रतिवर्ष दोन लाख त्यामुळे यामध्ये आम्ही लोकांना परवडणारी घरं मिळाली पाहिजे पॉलिसीमध्ये आम्ही हे करतो परवडणारी घरं त्याचबरोबर वर्किंग घरं त्याचबरोबर किन्य कामगारांना घरं जे कामगार आहेत काम करणारे उद्योगामध्ये त्यांना घरं डबेवाल्यांना घरं मिळाली पाहिजे पोलिसांना घरं मिळाली पाहिजे पत्रकारांना घरं मिळाली पाहिजे अशा सर्वांचा समावेश आम्ही या नवीन धोरणामध्ये करतोय त्यामुळे समाजातला प्रत्येक जो वंचित घटक आहे सर्वसामान्य घटक आहे गरजू घटक आहे याला म्हाडाच्या या लॉटरीमध्ये आणि म्हाडाच्या घरामध्ये त्यांना चांगलं घर हक्काचं घर आणि चांगल्या दर्जाचं घर येण्याची भूमिका भाडाचे त्यामुळे यापुढे भविष्यात लाखो लोकांना घर मिळतील तसं पंतप्रधान आवास योजना जी आहे त्यामधून देखील मोठ्या प्रमाणावर घर मिळतात त्याला देखील या महाराष्ट्रामध्ये आपण राज्यामध्ये मोठ्या प्रमाणावर चालना देतो त्यामुळे मोदीजी म्हणतात सर्वांना दिलं तसं महाराष्ट्रामध्ये देखील म्हाडाच्या माध्यमातून देखील जास्तीत जास्त लोकांना घरं मिळाली पाहिजे आणि याचा म्हाडाचा देखील एक समूह विकास एकत्रित विकास क्लस्टर डेव्हलपमेंट याला देखील आम्ही प्राधान्य देतो जे प्रकल्प रखडले त्याला चालना देणं त्याला मार्गी लावणं ते म्हाडाचे आहेत एस आहेत वर्षानुवर्ष पडलेले आहेत त्यांना देखील आम्ही शासनाच्या संस्था ज्या आहेत त्यांना देखील पुनर्बांधणी करून जे लोक आपल्या मुंबई ठाणे शहराच्या बाहेर फेकले गेलेले आहेत अगदी बदलापूरपर्यंत इकडे नानासोपारापर्यंत त्यांना पुन्हा मुंबई आणि ठाण्यासारख्या शहरामध्ये त्यांच्या राहत्या घरांमध्ये